दिवंगत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा आज स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनाच्या निमित्तानं बीडच्या परळी येथील गोपीनाथ गडावरती जय्यत तयारी करण्यात आली. माझ्या पाठीमागं दाखवतोय अशा पद्धतीनं स्वर्गीय मुंडे साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मोठे मोठे फ्लेक्स, कटआउट, बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची जी राजकीय कारकीर्द आहे त्या कारकिर्दीच्या आंदोलन पार्श्वभूमीवरती जे आंदोलन केलेले होते, त्याचबरोबर वेगवेगळ्या नेत्यांसोबतचे जे काही फोटो आहेत ते फोटो देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. राजकीय कारकिर्दीमध्ये राष्ट्रीय नेतृत्व करत असताना त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भाजप सायकलवरती प्रचार करून वाढवला त्याच्या देखील पुढं आपण पाहतोय. अशा पद्धतीने ज्या सभा घेतल्या जात होत्या त्या देखील सभा जनपक्षापासून कशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी काम केलं होतं, त्या कामाच्या संदर्भामधले ही ते जे मोठमोठे फ्लेक्स आणि बॅनर लावण्यात आले. समोर पाहतोय आपण अटल बिहारी वाजपेयी, त्याचबरोबर वाजपेयी, त्याचबरोबर प्रमोदजी महाजन, बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोरच्या देखील स्मृती ज्या आहेत त्या स्मृतीला उजाळा देण्याच्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आलेले आहेत. आज गोपीनाथ गडावरती विधायक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये वृक्ष लागवड असेल, आरोग्य तपासणी असेल, त्याचबरोबर या ठिकाणी कीर्तन देखील होणार आहे. जे रामराजू डोक महाराज आहेत यांचं कीर्तन संपन्न होईल आणि कीर्तन झाल्यानंतर उपस्थित जनसमुदायाला पंकजाताई या संबोधित देखील करणार आहे. त्यामुळं मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच अशा पद्धतीनं एखाद्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्या संबोधित करतात. त्यामुळे आज पंकजा मुंडे नेमकं काय बोलणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. गेले 11 वर्ष झालेले आहेत. 11 वर्षामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींच्या संदर्भामध्ये पंकजा मुंडेंचा एक जो भावनिक कप्पा आहे तो कायम आपण पाहिलेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातनं आज नेमकं पंकजाताई काय बोलणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र गोपीनाथ गडावरती आज मोठ्या प्रमाणात जी तयारी आहे ती तयारी देखील करण्यात आलेली, स्मृतीला उजाळा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर आजच्या दिवशी भाजप नेत्या पंकजा मुंडे संबोधित करत असताना काय बोलणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. Suresh Jadhav, news 18 lokmat, Beed.